गीतकार होते असद भोपाली, कमर जलालाबादी व मलिक, शैलेंद्र, गुलशन बावरा, राजेंद्र कृष्ण, जावेद अख्तर, जैन. संगीतकार राजकमल, कुलदीप सिंग, जयदेव, सचिन देव बर्मन, शंकर जयकिशन, कल्याणजी आनंदजी आणि उषा खन्ना, त्याचबरोबर OP Nayyar.
अगन बढ़ाए.
अगन बढ़ाए, बरसे है अखियों से सावन रोए.
मन है पगला कहाँ से आए,
बदरा
बदरा.
श्रोतो, याबरोबर चंदूकाका सराफ मधुमालती हा लोकप्रिय हिंदी चित्रपटगीताचा कार्यक्रम आम्ही आता समाप्त करतोय.
चंदुकाका सराफ ज्वेल्स मधुमालती या कार्यक्रमाचे प्रायोजक होते चंदुकाका सराफ ज्वेल्स, 1827 पासून परंपरा तीच, रूप नवे.
श्रोतो, हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकताय पुणे विविध भारती 101 FM, पुण्यातलं पहिलं लोकप्रिय FM channel. सकाळचे 11 वाजून 58 मिनिटं होत आहेत. वेळ ठळक बातमीपत्राची.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. पुण्याच्या महापौरपदासाठी भारतीय जनता पक्षाकडून मंजुषा नागपुरे तर उपमहापौरपदासाठी रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाचे परशुराम वाडेकर यांचं नाव निश्चित करण्यात आलं आहे. मंजुषा नागपुरे या सलग तिसऱ्यांदा नगरसेविका झाल्या असून यंदाची निवडणूक त्या बिनविरोध निवडून आल्या आहेत. विरोधी पक्षांकडून या निवडणुकीसाठी उमेदवार दिला जाणार नसल्यामुळं ही निवडणूक बिनविरोध होणार आहे. येत्या 6 तारखेला निवडणूक प्रक्रिया पूर्ण होणार आहे. विरोधकांच्या गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज आज दुपारी 12 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. आज सभापती OP Birla यांनी ही घोषणा केली. भारत अमेरिका व्यापार करार हा द्विपक्षीय आर्थिक संबंधांच्या दृष्टीनं ठोस पाऊल आहे, अशी प्रतिक्रिया रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केली आहे. अमेरिकेनं आयात शुल्क घटवल्यामुळं भारतीय उत्पादनांसाठी विकासाचा नवीन मार्ग तयार होईल, असं त्यांनी समाज माध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे. या करारामुळं भारतातील शेतकरी, उद्योजक आणि कुशल कर्मचाऱ्यांना अभूतपूर्व संधी मिळतील, असं वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. हा करार दोन्ही देशांसाठी ऐतिहासिक वळण असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. सक्तवसुली संचालनालय म्हणजे ईडीकडून आज पश्चिम बंगालमध्ये ठिकठिकाणी छापासत्र सुरू आहे. 36 अधिकाऱ्यांच्या पथकानं आज 9 ठिकाणी छापे घातले. कोळसा आणि वाळू गैरव्यवहार प्रकरणी कोलकाता, आसनसोलसह ठिकठिकाणी छापे घालण्यात आले.
पुणे जिल्हा क्रिकेट संघटनेच्या वतीनं इकोल करंडक 16 वर्षांखालील मुलांच्या कसोटी आंतरक्लब क्रिकेट स्पर्धा सुरू आहेत. काल झालेल्या सामन्यात रिक्रिएशन क्लब आणि मेट्रो क्लब या संघांनी आपापल्या प्रतिस्पर्धी संघांविरुद्ध पहिल्या डावाच्या आघाडीद्वारे आपापल्या खात्यांमध्ये 3 गुणांची कमाई केली. शौर्य कोंडे यानं आणि महेश चौधरी यांनी सामनावीर हा किताब पटकावला. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या उद्या सकाळी 8 वाजता.
श्रोतो, हे आहे आकाशवाणी नेटवर्क. आपण ऐकताय पुणे विविध भारती 101 FM, पुण्यातलं पहिलं लोकप्रिय FM.